सर्व ध्यान मित्रांना नमस्कार आणि खूप खूप शुभेच्छा. तेव्हा मित्रांनो, आज आपण हृदय मजबूत करण्यासाठी दोन स्टेप्स मध्ये एक प्राणायाम प्रत्यक्ष प्रयोग आता करणार आहोत. तेव्हा सुरू करूया. सर्वप्रथम पहिली स्टेप सुरू करण्यापूर्वी एक गोष्ट लक्षात घ्या की आपलं हृदय कमकुवत कशामुळे होतं, काय बरं याचं प्रमुख कारण आहे? विचार करू शकता, सांगू शकता? लक्षात घ्या, हृदय कमकुवत होण्याचं प्रमुख कारण आहे नकारात्मक विचार, ओव्हर थिंकिंग. सतत मनाला चिंतेमध्ये लोटणं, सतत कसला ना कसला तरी नकारात्मक विचार करत राहणं, ज्यामुळे हृदयावरती प्रेशर येतं, हृदयाचे ठोके चुकतात. बरोबर पटलं? चला पहिली स्टेप करूया. माझ्या बरोबर तुम्हाला सुद्धा करायचं आहे. सर्वप्रथम आपली पल्स पकडा, आपली हार्टबीट पकडा. कशी पकडायची? तर डोळे अलगद बंद, अलगद श्वास भरा आणि तो रोका आणि आता पल्स अनुभव करण्याचा प्रयत्न करा आणि पल्स मोजा. बारा पल्स मोजायच्या आहेत. मिळाल्या बारा पल्स. एका सेकंदाला एक पल्स, बारा सेकंदात बारा पल्स मिळता आहेत की नाही? पुन्हा एकदा प्रयत्न करा, खूप सोपं आहे. श्वास घेऊन तो अलगद रोखून आतमध्ये लक्ष मनाचं आणि पल्स काउंट करायची. एक ते बारा, बारा सेकंदात होईल. जर पल्स मिळत नसेल तर तुम्ही मला मेसेज पाठवा, मी तुम्हाला उत्तर देईन. पल्स शोधण्याचे बरेचसे प्रकार आहेत, ते मी तुम्हाला सांगेन. या व्हिडिओच्या खाली कॉमेंट बॉक्स आहे, तिथे मेसेज पाठवा पल्स मिळत नसेल तर. दोन प्रकार मी आता इथेच सांगतो आहे, त्यांनी सुद्धा पल्स मिळाली नाही तर मला अवश्य मेसेज पाठवा. पहिला प्रकार म्हणजे उजवा अंगठा, डावं मनगट, मनगटामध्ये पल्स मिळते बघा.
आता डोळे बंद करा, श्वास घ्या. बारा पल्स मोजा बघू. मिळाल्या बारा पल्स मिळाल्या. ज्यांना अजूनही मिळालेल्या नाहीयेत त्यांच्यासाठी अजून एक प्रकार इकडे दाखवतो आहे. दोन्ही हातांची बोट इकडे कानाच्या पाळीच्या पुढे दाखवतो बघा, या बाजूला इकडे इकडे अलगद बोट ठेवा. इकडून आपली नस जाते मेंदूकडे आणि तिथे तुम्हाला पल्स मिळेल. श्वास घ्या आणि रोका. बारा काउंट करा. फार महत्वाची स्टेप आहे, तेव्हाच दुसरी स्टेप होईल. मिळाल्या सर्वांना? या बारा पल्स एकदा कशा कॅच कराव्या ते कळल्यानंतर मगच पुढची स्टेप होऊ शकते. एक गोष्ट इकडे तुम्हाला सांगावीशी वाटते, नकारात्मक विचार, ओव्हर थिंकिंग हेच प्रमुख कारण आहे आपलं हृदय कमकुवत होतं. तर जर हृदय मजबूत करायचं असेल तर त्यासाठी हे ऑडिओ बुक आहे. हे ऑडिओ बुक तुम्ही ऐकू शकता. अकरा दिवसामध्ये अकरा लेसन्स आहेत आणि हे हृदय मजबूत करणे, आपल्या जीवनातून नकारात्मकता काढून टाकणे, त्या जागी सकारात्मकता, आनंद, उत्साह भरणे, हेच या ऑडिओ बुक मधील जे अकरा सेशन्स आहेत त्याद्वारे आपल्याला मिळणार आहे. चला दुसरी स्टेप आता आपण घेऊया. तेव्हा पहिल्या स्टेप सारखेच आपल्याला श्वास घ्यायचा आहे. आपली पल्स कॅच करा कानाच्या पाळीवर, मनगटावर, किंवा ज्यांना सहज जमत असेल त्यांनी नुसतीच श्वास रोखून. आता बारा पल्स मोजत असताना एका पल्सवर एक शब्द मंत्र सत, दुसऱ्या पल्सला चित, तिसऱ्या पल्सला आनंद. बारा पल्स म्हणजे तिन्ही मंत्र चार वेळेला म्हणून होतील. चला करा बघू माझ्या बरोबर. फारच छान, फारच सुंदर. पुन्हा एकदा करूया. बारा पल्स, बारा शब्द मंत्र, सत चित आनंद. एका पल्सवर एक शब्द मंत्र, बारा पल्सला चार वेळेला होणार. मी मोठ्यानी म्हणून दाखवतो. श्वास घेऊन रोका, पल्स सुरू, पल्सवरती लक्ष. पहिल्या पल्सला सत चित आनंद, सत चित आनंद, सत चित आनंद, सत चित आनंद. आहे सोपं. ही प्रक्रिया पाच मिनिटं सकाळी करा, पाच मिनिटं संध्याकाळी करा. सत चित आनंद हा मानसिक जप आहे, मोठ्यानी करायचा नाही. मन पल्सवरती आणायचं आहे. जसं की ती पल्स स्वतःच म्हणत आहे सत, पुढची पल्स म्हणत आहे चित, पुढची पल्स म्हणत आहे आनंद. आता याचा अर्थ काय? सत म्हणजे सत्य. सत्य काय आहे? ह्या क्षणाचं सत्य. हृदय धडधडत आहे, हृदय मजबूत आहे, हृदय जन्मापासून आतापर्यंत सोबत आहे, आज जीवन आपली सोबत करणार आहे, साथ देणार आहे, मजबूतीने ते वागणार आहे, प्रत्येक क्षणी कर्मयोगात राहणार आहे. चित, चित म्हणजे मन, मन शांत आहे, मन ह्या क्षणी आनंदी आहे. आणि आनंद, आनंद म्हणजे सच्चिदानंद स्वरूप, या विश्वाचा निर्माता, त्याचं स्वरूप आनंद, सदैव आनंद, आज उत्साह, आज आनंद. तेव्हा असे हे बीजमंत्र, शब्द मंत्र यावर जर सकाळी आपलं मन, हृदय जर पाच मिनिटाकरता आपण ठेवलं तर हृदय मजबूत होईल की नाही, मला तुम्हीच सांगा. आजचा प्रोग्राम तुम्हाला आवडला का? आजचा प्रोग्राम करून फायदा होईल का? तुमच्या प्रतिक्रिया मला कळवा. आवडल्या असल्यास लाईक करा. हे चॅनल सबस्क्राईब केल्यावरती असे बरेच प्रोग्राम्स तुमच्यापर्यंत पोहोचतील, तेव्हा सबस्क्राईब बटन दाबा. बेल बटन दाबल्यावर काय होईल, जे नवीन नवीन प्रोग्राम्स रिलीज होत आहेत त्याची माहिती लगेच तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशन टोननी कळेल. तेव्हा बेल बटन सुद्धा दाबा. तुमच्या मित्रपरिवारामध्ये तुम्हाला खरोखरच असं वाटतं ज्यांचं हृदय मजबूत व्हावं त्यांना हा कार्यक्रम, हा प्रोग्राम तुम्ही शेअर करा. त्यांना सुद्धा या प्रकारे करू दे, अनुभव घेऊ दे. ठीक आहे, धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा.